नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणीत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल मी आशा करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांच्याबद्दल. आपल्या सर्वांना माहिती आहे की क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांनी मुलांसाठी व मुलीसाठी शाळा काढल्या होत्या आणि शाळा काढल्यानंतर सर्वांना शिक्षणाचे दार खुले केले होते. नुसते शिक्षणाचे दार खुले करून सगळ्यांना शिक्षण सुद्धा दिलं होतं, हे तेवढंच खरं आहे. ज्या वेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये प्लेगसारखी जेव्हा साथ पसरली, त्यावेळेस सुद्धा सावित्रीबाई फुलेंनी त्यावेळेस रुग्णांची सेवा केली. सेवा करून त्यांच्यासाठी अनेक असे प्रयत्न केले. मित्रांनो, हे पण खरं आहे. पण जेव्हा दुष्काळ पडला त्यावेळेस त्यांनी आपल्या घराचा हौद ओपन करून, खुला करून लोकांना पाणी दिलं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण मित्रांनो, आज आपण जरा सावित्रीबाई फुलेंच्या वेगळ्या त्यांनी जे काम केलेलं आहे, वेगळ्या विषयावर त्यांनी मांडणी केलेलं आहे, वेगळ्या विषयावर सावित्रीबाई फुलेंनी भाषण दिलेलं आहे, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. सावित्रीबाई फुले उद्योग ह्या विषयावर भाषण देत असताना ते असे म्हणतात की माणसाने उद्योग हा दिवसभर न थकता केला पाहिजे आणि उद्योगासारखा त्याचा खरा मित्र कल्याण करणारा नाही, हे सावित्रीबाई फुले असं म्हणतात. आणि जगाच्या पाठीवर असा कोणताही मित्र नाही की उद्योगासारखा त्या माणसाला साथ देणारा. तर मित्रांनो, मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की सावित्रीबाई फुले अशा म्हणतात की जे माणसं दैवावरती अवलंबून आहेत, जे माणसं नशिबावरती अवलंबून आहेत, दे रे हाली पलंगावरी किंवा बाबा हे जांभूळ माझ्या बाजूला पडलेलं आहे ते माझ्या तोंडात टाका, अशा मनोवृत्तीच्या व्यक्तीबद्दल सावित्रीबाईंनी केलेले हे कठोर शब्दामध्ये त्यांनी टीका केली होती. सावित्रीबाई फुले हे सांगत असताना दैव आणि नशिबावर अवलंबून राहू नये असं सावित्रीबाई फुले सांगत असतात. आणि पुढे ते म्हणतात की आपल्या देशामध्ये जेव्हा इंग्रज आले किंवा युरोपियन लोक आले तेव्हा कोणत्या उद्देशाने ते आले होते? ते व्यापार या उद्देशाने आले होते. ते व्यापार या उद्देशाने इथे आले, इथे त्यांनी व्यापार केला. नुसता व्यापारच केला नाही तर त्यांनी ह्या भारतावरती राज्य केलं. तर हे त्यांच्या बुद्धी शक्तीचं चातुर्य आहे. म्हणून सावित्रीबाई फुलेंना काय सांगायचंय की इथल्या बहुजन वर्गाने, इथल्या स्त्रियांनी, इथल्या प्रत्येक व्यक्तीने शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण घेत असताना उद्योगधंदा केला पाहिजे आणि उद्योगामध्ये ताकद आहे ती इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये नाही. म्हणून उद्योगी व्हा असं सावित्रीबाई फुलेंना तुम्हाला सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला मित्रांनो, तर आपण सुद्धा उद्योगाकडे एक दोन दिवस पाऊल टाकलं पाहिजे किंवा उद्योगा दिशेने आपण वाटचाल केली पाहिजे. उद्योग हा महाराष्ट्राला तारणारा गोष्ट आहे. उद्योगामुळे आपल्या समाजाची प्रगती होऊ शकते, हे सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्या झणझणीत असं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला मित्रांनो, तर पुढच्या लोकांना शेअर करा. नमस्कार.